आत्ता तुम्ही वेगळ्याच तुम्ही व्यवसायामध्ये तुम्ही पदार्पण करत आहात, पण या सगळ्यामध्ये अभिनय क्षेत्राकडे दुर्लक्ष होणार नाहीये ना? म्हणजे अर्थातच प्रेक्षकांना खूप तुमच्या भूमिकांची आतुरता नक्कीच असणार आहे, वेगवेगळ्या कलाकृतींची, वेब सिरीज म्हणा किंवा कोणत्या अशा भूमिका आहेत की ज्या आता तुम्हाला पुढे जाऊन करायला आवडतील? कारण का ही गोष्ट तर आता लोकांना दिलासा देणारी नक्कीच आहे की अभिनय आहे तर वारसा आम्हाला नक्कीच अनुभवायला मिळणार आहे.
मुळात ना मला तेच सांगायचंय की इतकी वर्ष मी सिरियल केल्या, वेगवेगळ्या भूमिका केल्या, पण आता मला थोडं वेगळं ट्राय करायचंय. मग ती वेब सिरीज असतील, फिल्म्स असतील, नाटक असेल, कारण माझी सुरुवात नाटकापासून झाली आहे.
पण मधल्या टप्प्यामध्ये तुम्ही नाटक केलंच नाहीये.
20 वर्ष मी नाटक नाही केलेलं. आणि ना मला खूप आश्चर्य वाटतं की कोणी मला विचारलं पण नाही.
बर.
माझ्याकडे काय होतं, सिरियल म्हणल्यानंतर त्या अभिनेत्रींबद्दल एक समज असतो की हिला वेळच नाहीये, ही सिरियल करते म्हणजे ही बिझीच असणार.
बरं. हो.
थोडंफार खरं पण आहे. आम्ही 20-20 23-23 दिवस जर शूट करतो तर कुठनं आम्ही एक, पण असं नाहीये. तुम्हाला जर एखादं म्हणजे मी आता नवरदेव BSc नवरदेव म्हणून जी फिल्म केली, हो, वेगळा विषय होता, चांगला विषय होता.
आणि खूप अप्रतिम होती ती, म्हणजे वेगळा विषय होता तो.
ती वाचली तेव्हा ती कोरोनाच्या आधी माझ्याकडे आली आणि जेव्हा आमच्या विनोदनी आणि रामनी मला ती कथा ऐकवली तेव्हा मला असं वाटलं की किती गोड कथा आहे ही. म्हणजे एका शेतकऱ्याची जेन्युइन हे आहे की त्याला मुलगीच मिळत नाहीये.
Ground reality.
हो, आणि हे म्हणजे मी ती फिल्म केल्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात जेव्हा मी फिरते तेव्हा अनेक जण म्हणतात की अहो ताई हे खरं आहे, आम्हाला मुलगी मिळत नाही का, तर आम्ही शेतकरी आहोत. तर मला असं वाटलं की नाही, ही फिल्म मी केली पाहिजे. आणि मी आता म्हणलं तसं की आता मी पूर्ण रिकामी आहे, त्यामुळे आता प्लीज तुम्ही म्हणजे जी लोकं तक्रार करतात की तुझ्याकडे वेळच नसतो फिल्म करायला, तर असं नाही. आता मी फिल्म करणार आहे, मी नाटक करणार आहे. एका नाटक आलं पण माझ्याकडे आणि ते निर्माती म्हणून पण करण्याचा माझा मानस आहे.
बरं.
सो लवकरच त्याची अनाउन्समेंटही करीन मी ऑफिशियली आणि ते नाटक करण्याचा विचार आहे.
वा, नक्कीच.
<laughs>
आणि कोणत्या प्रकारचे रोल साधारणतः आता तुम्हाला ट्राय करायचे आहेत? म्हणजे आता अर्थातच आई किंवा अशा पत्नीचे रोल किंवा एक आदर्श मावशी असेल, असे सगळे रोल्स आता झालेले आहेत.
हो,
बट काहीतरी या पलीकडे जाऊन आणि तसे काही जॉनर्स तुम्हाला एक्सप्लोअर करायला आवडतील?
मला असं वाटत होतं की माझ्याकडे टायमिंगचा सेन्स खूप चांगला आहे, पण विनोदी मी जेव्हा चला हवा येऊ देचे काही एपिसोड्स केले आणि सीझन केला तो सेलिब्रिटी पॅटर्नचा.
हो. हां.
त्यात मला जाणवलं की नाही नाही, म्हणजे <laughs> लोकांना हसवणं सगळ्यात अवघड आहे, हे खूप कठीण आहे आणि माझ्या वडिलांकडे असणारा टायमिंगचा सेन्स माझ्याकडे नाही आहे.
<laughs> बरं.
मला त्याच्यावर खूप मेहनत घ्यायला आवडेल आणि मला विनोदी एखादी चांगली भूमिका, ऑफकोर्स मला पठडीतला विनोद नको आहे की शरीर जाड आहे म्हणून जो एक विनोद होतो, बॉडी शेमिंग होतं, मी त्यातली नाही आहे आणि म्हणून मी चला हवा येऊ देमध्ये पण फार रमले नाही, कारण ते माझं विश्व नव्हे.
बरोबर, बरोबर. बरं.
मी अभिनेत्री आहे आणि मला सगळ्या प्रकारचे रोल करता आले पाहिजे तसं मला वाटतं.
बरं.
एक लक्षात आलं की मी आत्ता जी लेटेस्ट सिरियल केली स्टार प्रवाहाची, थोडं तुझं थोडं माझं, त्यात विलन म्हणून मी काम केलं आणि मी रमले नाही त्याच्यात.
हो. बरं.
मला असं वाटलं की मला आतनं आनंद मिळत नाहीये. काय होतं, तुम्ही एकतर आनंद किंवा पैसा या दोन गोष्टींसाठी काम करता.
बरोबर.
मराठी सिरियल विश्वात पैसा नसतो, <laughs> तिथे फक्त पॅशन आहे.
हो. अच्छा. सिरियसली?
ऑफकोर्स तिथे तुम्हाला पैसे, म्हणजे हिंदीत ज्या प्रमाणात तुम्हाला पैसे मिळतात तसे तुम्हाला मराठीत नाही मिळत. आणि
मग आत्ताच्या घडीला सगळे जे मराठी कलाकार जे आहेत, नवीन तरुण किंवा ज्यांना ज्यांना आता प्रायोगिक एकांकिका ज्यांना जे करतायत, त्यांचंही हेच म्हणणं असतं की एक दोन नाटकं करूया आणि पटकन सिरियलमध्ये घुसूया. घुसूया हाच त्यांचा शब्द असतो. का? कारण का त्यांना स्टेबल तिकडे लाईफ जगायचं असतं, भलेही त्यांना सपोर्टिंग रोल का असेना.
करेक्ट.
सो हे फॅक्ट किती आहे?
<laughs> नाटकापेक्षा नक्कीच सिरियलमध्ये पैसा आहे. अगेन सिरियलमध्ये जॉब केल्याचं फिलिंग आहे की
पण ओके. आणि लाईफ राहत नाही.
नाही, लाईफ राहत नाही. काय होतं सिरियलमध्ये तुम्हाला जॉब केल्याचं फिलिंग येतं, कारण 90 डेजनी का होईना एव्हरी मंथ तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येतात.
बरं. बरं.
त्यामुळे serial is a safe zone.
बरं.
जे चित्रपटाचं होत नाही की चित्रपट वर्षातून एखाद दुसरा येतो, पण सिरियल तुम्हाला 1.5-2 वर्ष एक ठराविक अमाऊंट तुमच्या अकाउंटमध्ये येत राहते आणि तुम्ही स्वतःला सेफ फील करता.
बरं. चल.
म्हणून नाटकापेक्षा सिरियल डेफिनेटली सेफ आहे. पण सिरियलमुळे तुम्ही काहीच करू शकत नाही ह्या दृष्टीने की तुम्हाला ना रविवार शनिवार ज्या सुट्ट्या असतात त्या मिळतात तुम्हाला नाही, अजिबातच नाही.
नसतात का?
किंवा मुंबईच्या बाहेर जे राहणारे लोक आहेत, आता माझ्यासारखी आहे की तिचं पुण्यात घर आहे पण कामासाठी मुंबईत आली आहे.
बरोबर. बरं.
पण म्हणजे मी मुंबईत फार कमी काम केलं, मी बाहेरच होते, सांगली, त्याच्यानंतर नाशिक, अशी मी कामं खूप केली.
हो. हो.
नगरला पहिली सिरियल केली. सो त्या दरम्यान असं होतं की तुम्हाला असं पटकन उठून आपल्या घरी नाही जाता येत.
तुम्हाला मुलाबाळांसाठी, नवऱ्यासाठी, कुटुंबासाठी वेळ नाही देतायत, कारण तुम्ही सिरियलमध्ये अखंड अडकलेले असता आणि मिळाली तर एक मध्ये एक दिवसाची सुट्टी मिळते, त्याच्यात तो प्रवास नको होतो.